नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते मी नंदिनी. विश्वात प्रत्येक गोष्ट निर्माण होण्यापूर्वी तिची निर्मिती सर्वप्रथम आपल्या विचारांमध्ये झालेली असते. तुम्हाला माहिती आहे ना, ज्या विचारांत तुम्हाला रस वाटतो त्याचप्रमाणे तुमचं विश्व साकारलं जातं. तेव्हा तुम्ही तुमच्या विचारांमध्ये काय काय बुक करून ठेवलंय? विचारांच्या नियमानुसार तुम्ही विचारांमध्ये जे बुक केलंय ना, तेच तुमच्या आयुष्यात प्रकट होईल. तुम्ही जर प्रेम, आनंद, शांतीचं बुकिंग केलं तर त्याच गोष्टी प्रकट होतील. तर चला आता वाट कसली बघताय, बघूया ना, पुढची वाटचाल करूया आणि विचारांद्वारे आपण सफल, समृद्ध, आनंदित आणि सुखी संतुष्टी जीवनाचा आरंभ करूया. मी काही पावलं सांगणार आहे तुम्हाला, पावलं कशी टाकायची आपल्या विचारांच्या दिशेकडे, तर त्याकडे नीट लक्ष देऊन ऐका. आणि ही 12 पावलं आहेत जे तुम्हाला विचारांच्या दिशेकडे योग्य पद्धतीने घेऊन जातील, पण तुम्ही विचार नक्की करा. पहिलं पाऊल आहे, आपण जो विचार करतो अथवा जे शब्द वापरतो त्यासाठी तो स्रोत म्हणजे ईश्वर, ज्याला आपण म्हणतो निसर्ग, केवळ तथास्तु म्हणतो. म्हणून आपल्याला केवळ सकारात्मक विचार आणि होकारात्मक शब्दांचा वापर करायला हवा. पाऊल नंबर 2, आपला फोकस म्हणजे ऊर्जेचं एक रूप आहे, म्हणजे एक एनर्जी फ्रिक्वेन्सी आहे. ज्या गोष्टीवर आपण फोकस देतो ना, त्या आपल्या आयुष्यात वाढत राहतात. म्हणूनच काय नको याऐवजी नेमकं काय हवं आहे यावर स्वतःचा फोकस ठेवायला हवा. पाऊल नंबर 3, मन म्हणजे एक हत्यार आहे, एक टूल आहे. या हत्याराचा वापर करून आपण हवं ते निर्माण करू शकतो. म्हणून अंतर्मनाला योग्य संदेश देण्यासाठी बाह्य मनाला देखील प्रशिक्षित करायला हवं. शिवाय अंतर्मनाचं नव्याने प्रोग्रामिंग करायला हवं, कारण आपण स्वतःच आपल्या जीवनाचे प्रोग्रामर आहोत. पाऊल नंबर 4, आपला भाव, विचार, वाणी आणि क्रिया यावरून आपण स्वतःच्या आयुष्यात कोणत्या गोष्टीचे निर्माण करणार आहोत याचा अंदाज येतो. म्हणूनच या चारही गोष्टींना एक दिशा द्यायला नक्की नक्की दिशा द्यायला हवी. म्हणजेच आपल्या लाईफमधलं पर्पज, ध्येय क्रिएट करायला हवं. पाऊल नंबर 5, जे आत पेरलं जातं तेच बाह्य जगामध्ये बहरू लागतं. म्हणूनच आपल्याला TV पाहताना किंवा मीडियामध्ये दाखवले जाणारे प्रोग्राम्स असतात ना, ते पाहताना खूप सजग राहायला हवं, अवेअर राहायला हवं. पाऊल नंबर 6, आजवर आपण इतरांच्या व्यक्तिमत्वातील दोष काढून त्यांना दोषी ठरवत आलो.
हा असा, तो तसा, त्यांनी तसं म्हटलं मला, वगैरे वगैरे. पण वास्तविक दोष पाहणारी दृष्टीच सदोष आहे. मला जर हे जग सुंदर वाटत असेल तर याचा अर्थ मी स्वतः खूप सुंदर आहे. पाऊल नंबर 7, निसर्गाला अचूक आदेश दिल्यानंतर आता आपल्याला एकच काम करायचं असते आणि ते म्हणजे वॉच, वेट आणि विथ वंडर, म्हणजे ww.com. पाऊल नंबर 8, प्रत्येक विचारांचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. म्हणूनच आपल्याला जे हवंय केवळ त्याविषयीची सजगता आणि उत्साहासह विचार करायला हवा. पाऊल नंबर 9, अमुक गोष्ट मला मिळाली की नाही असा विचार का बरं करावा? कारण निसर्गामध्ये सर्व काही भरपूर आहे. फक्त आपला फोकस जर समृद्धीवर असेल तर आपल्या आयुष्यातील सगळ्या गोष्टी भरपूर असतील. पाऊल नंबर 10, हवी असणारी गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपल्याला बेस्ट प्रार्थना करायला हवी. कोणती? हे ईश्वरा, म्हणजे हे स्रोत, निसर्ग, जे काही आपण मानतो, जी गोष्ट माझ्या दिव्य योजनेत आहे ती मला योग्य मार्गाने प्राप्त व्हावी. पण जर ती माझ्या दिव्य योजनेत नसेल तर ती तिच्यासारखीच किंवा तिच्यापेक्षा उत्तम गोष्ट मिळावी. ती मिळवण्यासाठी मी काय करायला हवं याचे संकेतही मिळावा. अशा प्रकारची प्रार्थना करायला पाहिजे. पाऊल नंबर 11, आपण जोपर्यंत परवानगी देत नाही तोपर्यंत आपल्या जीवनावर इतरांच्या विचारांचा परिणाम होत नाही. आणि जनरली आपण असं म्हणतो की त्यांनी असं म्हटलं म्हणून माझी जिंदगी पलटली, है ना, माझं जीवन बदललं व्यक्तीमुळे, परिस्थितीमुळे. पण ॲक्च्युली असं होत नाही. जोपर्यंत आपण परवानगी देत नाही तोपर्यंत आपल्या जीवनावर इतरांच्या विचारांचा परिणाम होत नाही. आपणच जीवनरूपी रथाचे चालक आहोत. आपणच इतरांच्या दिव्य योजनेत किंवा इतर लोक आपल्या दिव्य योजनेत हस्तक्षेप करू शकत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. आणि पाऊल नंबर 12, आपल्याला स्वतःबाबत तेव्हाच चांगलं वाटेल जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करू. मी जसा आहे तसा खूप सुंदर आहे किंवा परिपूर्ण आहे. कारण ह्या गोष्टीवर विश्वास ठेवायला पाहिजे की ईश्वर कधीच चुकीच्या गोष्टी निर्माण करू शकत नाही आणि करतच नाही तो. तर ह्या ज्या मी 12 पाऊल सांगितले आपल्या आयुष्यातले, हे खरंच आपल्या आयुष्यात वास्तव्यात उतराव्यात आणि यासाठी तुम्हाला म्हणजे क्षण आणि क्षण मनन चिंतन करून त्याच्यावर अंमलही करता आलं पाहिजे. धन्यवाद.